नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अ, कोल्हापूरहून दोन कस्टमर आपल्याकडे आलेले आहेत आणि अनुभवी एक शेतकरी पण आहेत, त्यांची पण आपण थोडी मुलाखत घेणार आहे. त्या तत्पूर्वी आपण अ, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून अपोलोट्रैक्टर खरेदी केला आहे आणि त्याच्या अगोदर तो डेमो पण पाहिलेला आहेत आपण आणि त्यांचं आपण नाव वगैरे गाव वगैरे सगळं जाणून घेऊ मित्रांनो. तर आपलं नाव गाव थोडंसं दर्शकांना सांगा.
अं, गाव भादवण, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
तर एक आमच्या शेतकरी मित्रांना सांगा की तुमचं चालवणार कशामध्ये आपण?
चालणार पडीक जमीन आहे, ऊसामध्ये चालणार, इतर माळवणी पीक आहे त्याच्यामध्ये चालवणार. माझं नाव मारुती जानबा जाधव, भादवण.
तर मित्रांनो बघा, मारुती जाधव हे आपल्याकडे एक आठ दहा प- दिवसापूर्वी आपण ट्रॅक्टर बुकिंग केला होता.
हां, म महिन्याभर म्हणजे असे पंधरा वीस दिवसाच्या आधी.
पंधरा वीस दिवस झाले. तर पंधरा वीस दिवसापूर्वी आपल्याकडे एक कंबो किट असं त्यांनी खरेदी केलं. त्याच्यामध्ये एक इलेक्ट्रिक गाडी ई बाईक असेल, त्यानंतर रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर असेल, फनपाळी बगला फोडणी यंत्र असेल आणि ते पूर्ण किट आता आज त्यांना आपण देत आहे. आज न्यायसाठी आलेत आणि त्यांना आपण पोच देत आहे. तर तुम्ही याच्या अगोदर अपोलो ट्रॅक्टरचं कुठं डेमो वगैरे काय बघितलं?
अपोलोट्रैक्टर डेमो बघितल्याने ह्याच्या म्हणजे यूट्यूबच्या ह्याच्यावर म, पूर्ण सगळं बघितलेलं होतं, त्याच्यावर आवडलं ट्रॅक्टर. शेतीला सगळ्या चालतं, बैलाचं काम सगळं ट्रॅक्टर करते म्हणून ते खरेदी केलं.
आणि हे तुमच्याबरोबर आलेले तुमचे चिरंजीव आहेत.
हे मुलगा आहे आमचा. हां.
तुमचं काय नाव सांगा जरा.
अ, माझं नाव हर्षद मारुती जाधव. वडिलांच्या बरोबर चालू आहे.
अच्छा बरं, तुम्ही अगोदर कुठं बघितलं होतं असं ट्रॅक्टर?
त्यांनीच दिली इन्फॉर्मेशन वगैरे आणि
यूट्यूबवर.
नाही, यूट्यूबवरच त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी मला रिकमेंड केलं असं असं आहे.
आता आपण जे इथं थोडासा डेमो घेतला, कसं वाटतं तुम्हाला ट्रॅक्टर?
हाय, बऱ्यापैकी आहे, म्हणजे काम होऊ शकतं आमचं, म्हणजे तटलेलं काम वगैरे.
तर ही जमीन हार्ड आहे, दगडासारखी आहे का सॉफ्ट आहे एकदम? असं जसं आता व्हिडिओमध्ये बघणाऱ्या शेतकऱ्याला ही जमीन कशी आहे असं समजत नाही, कारण फोटोमध्ये व्हिडिओमध्ये काय समजत नाही.
नाही नाही, हार्ड आहे, हार्ड आहे,
आपण आता जमिनीवर उभा आहे त्यामुळे लक्षात येतंय. तर हार्ड आहे जमीन.
हार्ड आहे, हार्ड आहे.
तर सांगायचा मुद्दा हाच आहे आपला की जमीन हार्ड आहे हे शेतकऱ्यांना असं व्हिडिओमधून समजत नसतं, तर आपण त्यांच्या निदर्शनात आणून देतोय. तर आता अजून दुसरे शेतकरी आपले मित्र आहेत, त्यांचं पण आपण नाव जाणून घेणार आहे. त्यांनी पण ट्रॅक्टर बुकिंग केलं आहे आणि पेमेंट सुद्धा केलेलं आहे, ते सुद्धा नेणार आहेत आता दोन चार दिवसामध्ये. आपलं नाव सांगा सगळ्या दर्शक.
मी माझे नाव श्री विनायक हरी पाटील, मुक्काम पोस्ट भुये, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी बावीस जानेवारी दिवशी मी ट्रॅक्टर बुकिंग केलेलं आहे आणि मला ट्रॅक्टर आवडल्यामुळं मी ट्रॅक्टर बुक करून आता घेण्याच्यासाठी आलेलो होतो, पण त्यांच्याकडे आता अवेलेबल शिल्लक नसल्याने ती चार दिवसाची मला अपॉइंटमेंट द्यायला लागली. तर चार दिवसानं का असेना पण ते पाठवून देतील. ट्रॅक्टरचं काम बऱ्यापैकी मला जरा चांगलं वाटतं आहे.
त्यामुळे मी ट्रॅक्टर घेण्यास तयार झालेलो आहे.
आता महत्त्वाचं एक दुसरं विचारायचं, तुम्ही इतरही मार्केटला भरपूर ट्रॅक्टर आहेत, मग हाच ट्रॅक्टर का निवडला असं थोडं दोन गोष्टी सांगा.
हा अडीच फुटी सरीत सुद्धा चालू शकतो. साडेतीन पावणे चार चार साडेचार फुटापर्यंत हा कुठल्याही सरीत म्हणजे चालू शकतो ट्रॅक्टर. त्यामुळे हा मी ट्रॅक्टर चॉईस केलेला आहे आणि बैल जोडी वजा हा ट्रॅक्टर वापरण्यास अगदी योग्य आहे. ह्या दृष्टिकोनातून मी हा ट्रॅक्टर चॉईस करून घेतलेला आहे.
तर मित्रांनो बघा, बघू शकता हा ट्रॅक्टर केवळ मार्केटला इतर ट्रॅक्टर जर तुम्ही घ्यायला गेला दुसऱ्या शोरूमला तर बरेच तुम्हाला ट्रॅक्टरचे दुकानदार मागे लागतील, तुमच्या शेतामध्ये येऊन सुद्धा तुम्हाला ट्रॅक्टर देतील. केवळ तुम्ही जर दहा हजार किंवा पाच हजार भरू नका म्हणतील, तसा ट्रॅक्टर घेऊन जावा आमचा, नंतर तुम्ही लोन झाल्यानंतर ते लोन भरत बसा अशी म्हणतील. बरेच शेतकरी असे मित्र आहेत, कंपनी अशी आहेत तर ट्रॅक्टरला लोन करून देतात, मागे लागतात, परंतु शेतकऱ्याला जे ऊसामध्ये ट्रॅक्टर चालवायचा आहे ते जमत नाही. कारण का, शेतकऱ्याला गरजेचा ट्रॅक्टर कुठला आहे तर अडीच फुटी, तो तुम्ही आता मुद्दा सांगितला. तर अडीच फूट ट्रॅक्टर असल्यामुळेच खास करून आपला हा ऊसामध्ये चालतो. आणि इतर जे ट्रॅक्टर येतात ते आपला ऊसामध्ये चालतो म्हणतात, पण ट्रॅक्टर ॲक्च्युली त्यांचा तीन फुटाचा असतो. तीन फुटाचा अडीच फुटाच्या वरती एक दोन इंच जरी आपण वाढवला तरी ऊस मोडत जायचा तो जातो आपला. तर त्यांचे एक मित्र सहकारी आलेत. तुमचं काय नाव?
बाबासो पाटील,
बाबासाहेब पाटील. तुमचं गाव वगैरे सांगा.
भुयेवाडी.
बरं बरं, आता एक तुम्ही मार्केटला जुने ट्रॅक्टर भरपूर वापरले तुम्ही, मग ह्या ट्रॅक्टरविषयी तुम्ही काय सांगाल?
मी पहिला V H T power tiller वापरत होतो. मग मी नंतर हे आमच्या मित्रांनी मला सांगितलं, असा असा ट्रॅक्टर आहे पंढरपूरमध्ये, आपण बुक बुकिंग केलं आहे, बघायला जाऊया. मग आम्ही ते इथे येऊन बघितला प्रत्यक्षात, तर कंपनीचा एक नंबर ट्रॅक्टर आहे हा. हे गिरवीज इंजिन आहे आणि व्ही एच टीचा गिअरबॉक्स असल्यामुळे आम्ही ह्याला प्राधान्य दिले. एक नंबर ट्रॅक्टर आहे.
तर बघा मित्रांनो, त्यांच्या आता अनुभवातून असं सांगण्यात आलं की ग्रीव्ज इंजिन आहे आणि व्ही एस टीचा गिअरबॉक्स आहे, तर महत्त्वाचं तेच आहे. कारण का त्यांचं काय मत आहे त्याच्याविषयी बघू. तुम्ही ग्रीव्ज आणि व्ही एस टीच का असं निवडता?
गिरवीज ही इंजिनमध्ये एक नंबरची कंपनी आहे आणि व्ही एच टीचा गिअरबॉक्स हा काय, मी व्ही एच टी चालवतो, त्यामुळं मला परफेक्ट गॅरंटी आहे की शेतीच्या बाबतीत व्ही एच टी ही एक नंबर कंपनी आहे.
हां,
त्याचा गिअरबॉक्स असल्यामुळे ही आम्ही चॉईस केलेली आहे.
तर खरोखरच तुम्हाला अनुभव आहे <laughs> ट्रॅक्टरचा आणि तुम्ही साहेब दोन गोष्टी शेतकऱ्यांना सांगितल्याबद्दल तुमचंही धन्यवाद. आम्ही तुम्हाला दोन दिवसात ट्रॅक्टर देण्याचा प्रयत्न करू.
ठीक आहे.
आणि मित्रांनो, असेच जर आपल्याला कोणाला ट्रॅक्टर वगैरे घ्यायचे असतील तर सर्वप्रथम आपण अगोदर आपण शहानिशा करा की आपल्याला ट्रॅक्टर कुठं घ्यायचा आहे. म्हणजे हा आम्ही ट्रॅक्टर म्हणतच नाही, हा आम्ही ह्याला पॉवर टिलर म्हणतो. तुम्हाला सांगायचा मुद्दा काय, तर हा पॉवर टिलर पहिलं जे आपण रिवर्सनं ऊसाला माती लावत होतो आणि माती लावत असताना रिवर्सनं जो शेतकऱ्याला त्रास व्हायचा, जे दुखापत हानी व्हायची, ती हानी ह्याच्याकडून वाचणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आपला पॉवर टिलर ऊस बांधणीचं काम झाल्यानंतर आपल्याला बसून ठेवायला लागायचा कोपऱ्यात.
आणि ज्यावेळेस ऊस बांधणीचं काम येईल त्यावेळेस काढायला लागायचा आणि तो उतरून चालवायला लागायचा. ह्या गोष्टीपासून आपल्याला थोडंसं बाजूला सरून हा अपोलोट्रैक्टर आपल्याला बसून सुद्धा चालवता येईल आणि इतर शेतीची दोन बैलाची कुठलीही कामं करता येतील अशा प्रकारचं हे ट्रॅक्टर आहे. आणि याच्यामध्ये कंबो किट ऑफर आपल्याकडे चालू होती, त्या ऑफरमध्ये ह्याने बुकिंग केलेलं आहे आणि त्यांच्या कंबो किटमध्ये तीन लाख पंच्याण्णव हजाराची ऑफर होती. त्याच्यामध्ये तुम्ही काय काय परचेस केलं आता जरा दोन मिनटं सांगा. कंबो किटमध्ये
कंबोकेटमध्ये तर परचेस म्हणजे तुमचे काय ब- हे rotor, reverse forward rotor, razor, ते बांडगं, फास, परत अ, हे तुमचे काय ते अ, गाडी, ही चॉईस गाडी चॉईस केलेली आहे आणि रेझर आणि पुढचे वेट हे त्यांनी द्यायचं मान्य करून त्यांनी आम्हाला जा गाड्या आम्हाला ट्रॅक्टर ते प- जागापोच घरपोच म्हणजे देणार ते डिलिव्हरी असं त्यांनी सांगितलेलं आहे.
reverse forward rotavator, गाडी, वेट वेट पुढं आणि पोच आहे तुम्हाला.
त्यामुळे काही अडचण नाही.
तर हां, तर धन्यवाद साहेब तुमचं. आणि तुम्ही तेच किट घेतलेलं आहे बहुतेक. किती भरलं होतं अगोदर तुम्ही?
हां, दहा हजार रुपये भरले होते.
बरोबर.
हां,
आता तुम्हाला हे सर्व किट तुम्ही घेणार आहे, आता काय काय घेणार आहे?
बरोबर. एक ट्रॅक्टर, इलेक्ट्रिक गाडी, रे रिवर्स पॉवर रोटर, रेजा आणि बांधणे घेणार.
हं. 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 हां, बरं. वेट.
हां, वेट बी आहे.
तर मित्रांनो, हे त्यांच्या तोंडून का बोलून घेतोय, तर मित्रांनो असं नको व्हायला की ह्यांना एक देतो त्यांना एक देतो, सगळ्यांना एकसारखंच कंबो किट आपण बनवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये सांगितलेल्या ऑफरप्रमाणे एक ओरिवा गाडी असेल, त्यानंतर फनपाळी बगला फोडणी यंत्र असेल, रेझर असेल, पुढचं वेट असेल आणि आपले जे रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर. तर मित्रांनो धन्यवाद, तुम्ही आपल्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद देता त्याबद्दल. आणि व्हिडिओ चॅनलमध्ये जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.